Tharla tar mag या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की सायली आणि अर्जुनला जो काही जो दागिना सापडलेला असतो त्याच्यावर अर्जुनला काहीतरी लिहिल्यासारखे दिसते. तेव्हा अर्जुन दुर्बिणीने बघतो की त्याच्यावर C J K ninety five असं लिहिलेलं असतं. हे वाचून अर्जुन बोलतो सायलीला की हा तर हा तर हॉलमार्क आहे आणि हा आपल्या अद्वैतच्या दुकानाचाच आहे. सी जे के म्हणजे चांदेकर ज्वेलर्स कोल्हापूर. आणि आपण त्यांना जाऊन विचारू, ह्या ह्या त्यांच्या दुकानाचा हॉलमार्क आहे तर हा त्यांच्याकडे माहिती असेल की कोणी खरेदी केला. ते दोघे सायली आणि अर्जुन घेऊन जातात तो दागिना अद्वैतकडे आणि अद्वैतला बोलतात की या दागिन्यावरती हा आम्हाला आश्रमात सापडला आहे आणि या दागिन्यावरती हे तुमचा हॉलमार्क आहे C G K ninety five. तर अद्वैत तो तोही दुर्बिणीने चेक करतो तर त्याच्यावर तो हॉलमार्क असतो C G K ninety five. तर अर्जुन अद्वैतला बोलतो की हा तर हॉलमार्क तुमचा आहे आणि म्हणजे तुम्हाला माहिती असेल ना हा दागिना कोणी खरेदी केला. त्यावर अद्वैत त्याला काहीच उत्तर देत नाही, तो पाहतच राहतो आश्चर्याने की कारण अर्जुनला ओळखतं की सी जी के आणि नाईंटी फाय हा त्यांचाच हॉलमार्क आहे. त्यामुळे अद्वैत घाबरतो. पाहूया नेक्स्ट प्रोमोमध्ये काय घडेल. प्रोमो आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन प्रोमो पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.